नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रशांत कोरटकरला न्यायालयात नेताना Kolhapur आतील शिवप्रेमींकडून कोल्हापुरी पायताण दाखवत मारहाणीचा प्रयत्न. न्यायालयाच्या परिसरात तणावाचं वातावरण. कोरटकरला अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी. Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा. मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि पाच प्रशासकीय न्यायमूर्तींची खंडपीठ कृती समितीसोबत होणार संयुक्त बैठक. गाईच्या दुधाचं थकीत अनुदान आणि दुधाला प्रतिलिटर चाळीस रुपये दर देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी केली दुधाची आंघोळ. आंदोलकांची पोलिसांसोबत जोरदार झटापट. जिल्ह्यात सुमारे सात लाख रेशन कार्डधारकांची ई केवायसी अजूनही प्रलंबित. एकतीस मार्चनंतर रेशन कार्डावरील नावं कमी होण्याचा धोका. आणि विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं राधानगरी तालुक्यातील अनेक गावात आणि मुरगुड परिसरात हजेरी लावली. आदमापुरात जोरदार पाऊस. Kolhapur शहरातही पावसाच्या तुरळक सरी.